आणि तिने विचारलं, काय वाक्य बोलत असतो? तिने विचारलं, ते असं म्हणता ना की सोने चांदी सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, असं तुम्ही काहीतरी दररोज म्हणता ना हो देवासमोर बसून, सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, याचा अर्थ काय? राका कुंभार म्हणाले, अगं बाळा, सोनं काय रूप काय, सगळं मातीच की, मातीच, सगळी माती. सोनं ही माती आणि रूप ही मातीच, माती समान असतं. मग बाबा आज तुम्ही मातीने माती झाकली, आज तुम्ही मातीने माती झाकली. तुम्हाला सांगतो, राका कुंभाराने मुलीचे पाय पकडले हो, पाय पकडले. मी जी वाक्य बोलतो त्या वाक्याचा अर्थ मला आज कळला आणि तो तुझ्यामुळे कळला. अगं दोन्ही माती समानच असतं आणि ती मातीने माती झाकणे कसं काय शक्य झालं तुम्हाला? राका कुंभाराने मुलीचे पाय पकडले, गुरु आहेस माझी.